चला, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि अचानक पावसाने चालू केले. माझी गेट जवळची रांगोळी धुवून गेली सगळी. इकडे अजून काय भिजत नाही एवढी. इकडे आमचा किल्ला. आणि संध्याकाळचे किती वाजले सांगते तुम्हाला, घड्याळात दाखवते. आमचा आता हार बनवायचं चाललंय, उद्याची तयारी लक्ष्मीपूजनची. पावणे सहा झाले. हे बघ, इकडे आम्ही हार बनवतोय आणि कंदील इकडे लावलाय. आणि पावसाने चालू केले. छी छी छी. आणि माझी गा गेट जवळची रांगोळी सगळी धुवून गेलेली आहे. वरचे पण आता हे कंदील लावायला येतील का नाही काय माहिती. तर संध्याकाळी लाईटिंग पावसात भिजलेला आहे बघा. आणि खूप जोराचा पाऊस आहे असा. हे आमची मागची बाजू इकडची. हे बघा, आकाश कंदील सगळे भिजवून टाकले. वारा पण आहे. गाड्या सगळ्या दोन्ही बाहेर ठेवलेल्या आहेत, त्या बाहेरच आहेत. फक्त रांगोळी आमची भिजत नाही. पाठीमागनं पाऊस आलाय, म्हणजे पश्चिमेकडनं पाऊस आलाय, त्यामुळे इकडेपर्यंत अजून झड अशी आली नाही. किल्ला पण भिजत नाही, म्हणून आम्ही ही जागा किल्ल्याची निवडलेली आहे. कारण इथे किती दिवाळीत कधी पाऊस पडतोच आणि मग किल्ला भिजतो, म्हणून मग आम्ही इकडे या साईडला ठेवतो, इकडे स्लॅब खाली. इकडे चप्पलचं स्टँड ठेवलेला, तर इकडे घेतलं, कारण पावसात ते पण भिजतंय म्हणून साईडला घेतलंय का. आणि सगळी मंडळी आमची घरातली आता हार बनवायच्या तयारीला आहेत. हार बनवतोय. अरे नक्षत्र कुठे आहे? ओय दाद्या, ओय. <laughs> नितीश कॅमेऱ्याकडे बघतच नाही ते. <laughs> तुम्ही काय करताय सांगा?
एक हार बनवायला लागले. आता ऑफिसचा झाला, घराचा झाला, आता देवाचा
हा, हे आता म्हणजे आम्ही दिवाळी दिवशीच लावतो ते हार.
बनवायला.
लक्ष्मीपूजन कधी कधी त्याच दिवशी असतं ना, त्याच्यामुळे मग ते. तर असे चला, आजची संध्याकाळचं पावसाने सुरू केलेलं आहे.